क्रियाशील पेन्शनर्स असोसिएशन खामगाव या संस्थेची पेन्शनर्स डेची सभा सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी Shri Arjun Khimji national high school, Khamgaon येथे संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष बी आर हुरसाड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर चेतन साटोटे, जी एन ब्राह्मणे, सत्कार मूर्ती ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक, शंकर वानखडे, बाबूसिंग चव्हाण मंचावर विराजमान होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलित करण्यात आले. नंतर संस्थेच्या दिवंगत सभासदांना दोन मिनिटे मौन राखून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करण्यात आली. या प्रसंगी एक वाजता अकर्ते साहेबांनी विपश्यनेबाबत माहिती दिली. अध्यक्ष आणि मान्यवरांचे शाल व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक श्रीकृष्ण कळमकर यांनी केले. मागील सभेचे इतिवृत्त वाचन भीमराव इंगळे यांनी केले, तर त्रैमासिक सभेचे वाचन श्रीराम घाटे यांनी केले. डॉक्टर चेतन साटोटे यांनी हाडाचे आजार आणि त्यावर उपायाबाबत मार्गदर्शन केले. त्यानंतर सत्कार मूर्ती ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक यांना ज्येष्ठ पत्रकारितेतील माजी राष्ट्रपती डॉक्टर जाकीर हुसेन राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार तेवीस प्राप्त झाल्याबद्दल संस्थेने त्यांचा शाल, पुष्पहार आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. तसेच संस्थेला देणगी देणाऱ्या मान्यवरांचेही शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर वयाची अमूल्य पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करणाऱ्या एकोणवीस आजीव सभासदांचा मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून संस्थेच्या कामगिरीबद्दल प्रशंसा केली. डॉक्टर चेतन साटोटे यांनी संस्थेला दहा हजार रुपये देणगी दिले, त्याबद्दल सुद्धा त्यांचे सत्कार करून आभार व्यक्त केले. डॉक्टर चेतन साटोटे यांचा परिचय रवींद्र खर्चे यांनी करून दिला. आपल्या अध्यक्षीय भाषणात बी आर हुरसाड यांनी संस्थेच्या कार्याची माहिती व इतर बहुमूल्य माहिती देऊन मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व सभासदांना अल्पोपहार आणि चहापान देण्यात आले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. संचालन निंबोडकर यांनी तर आभार प्रदर्शन रमेश चव्हाण यांनी केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.